जय शिवराय मित्रांनो, हर हर महादेव. आज आहे शिवजयंती आणि <coughs> त्यानिमित्त आमच्या वणीमध्ये जो मेन चौक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने, तर त्या ठिकाणी अभिषेक, पूजा अशा काही गोष्टी ठरवलेल्या असतात. तर आता अजलान आणि रूपम वगैरे आलेले आहे. आज आमचा नालवाला जो आहे तो पण येतो आहे, तर नालबंदी पण करायची आहे, त्याची पण आम्ही वाट पाहतो आहे. तर सध्या अजलांनी राणी आणि पद्माला तयार केलं आहे. आता आम्ही चाललो आहे तिकडे अभिषेकाकडे आणि सोबतच सायंकाळी आज छत्रपती शिवजयंतीची रॅली असणार आहे. तर बघूया, प्रयत्न असेल त्या रॅलीतसुद्धा आम्ही सहभागी नक्कीच होऊ. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात. हो.
गणपती, गजपती, भूपती, सुवर्णाक्षर श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, बुद्धिवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत सर्जा, सिंहासनाधीश्वर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की शिवछत्रपती शिवाजी महाराज की शिवछत्रपती.
जय. जय. क्यों? तर शिवजयंतीच्या तयारीसाठी घोडे धुण्याचं काम सुरू आहे राणी आणि पद्माला. बघू कसा काय आज योग जुळतो तर. आज कसं काय तर रूपमनी हातात साबण घेतलेला आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. आणि आमचे स्वरूप सिंगजी आलेले आहेत. स्वरूप सिंगजी नमस्ते. पर आज का मेरा ब्लॉग मराठी में है, आप हिंदी में बोलो, मैं मराठी में बात कर लूँगा. <laughs> तर आता ते आले आहेत नालबंदी करण्याकरता, कारण राणीचे खूर खूप जास्त वाढले होते, पद्माचे पण नालबंदी करणे आवश्यक आहे. बस बेटा बस बस.
ही आमची अवन्या, हिचे पण खूर आम्ही साफ करून घेतो आहोत.
बस बेटा.
सवय नसल्यामुळे थोडी जरा नाटक करते ती.
ए
बास बास बेटा, बास बास, शाबाश बेटी.
क्यों कर रही है ऐसे?
वो आदत नहीं है ना, दूसरी बार तो हो रहा उसका, दूसरी या तीसरी बार हो रहा होगा.
ये हाँ बस बेटा. शमशीरची करायची ना दादा?
हो, शमशेरची करायची. शमशेरची राजूलाही नाल मारून देऊ. त्याला सांगितलं मी लहानवाला नाला घेऊन ये म्हणून. राणीचे खूर खूप भयंकर वाढलेले आहेत. तर आणि मेन म्हणजे समोरच्या पायाचे खूर जे खूप कडक पण आहेत, तर थोडी मेहनत जरा जास्त करावी लागते स्वरूप सिंगजीला. <laughs> पर इस बार अच्छे बन जाएंगे है ना अभी?
हम्म
एक बार अच्छे बने भी टेंशन नहीं रहेगा अपने को भी. बाप रे, कितना बड़ा माल निकला उसमें से. हाँ? बहुत ही ज्यादा ये थे.
बहुत है.
बाप रे बाप. हा आहे दोन पायातला फरक. हा आहे बिफोर आणि हा आहे आफ्टर. राणीचा पण मागचा पाय थोडासा खराब झालेला आहे. ॲक्च्युली राणीची सवय अशी आहे की ती लीदवरच उभी राहते, त्याच्यामुळे मागचा पायाचा जो मधला भाग आहे, फ्रॉक किंवा पुतली ज्याला आपण म्हणतो, ती थोडीशी खराब झालेली आहे.
बस बेटा.
पण आता ठीक आहे, नालबंदी झाली तर ती होऊनही जाईल म्हणा. रायडिंग चालू झाली की परत नॉर्मल येऊनच जाईल.
हम्म
ए बस बेटा. नाही, ही आहे आमची नवीन राणी, जी अन्नूसाठी आम्ही आणली होती आजमच्या बदल्यामध्ये. जरा चंटा आहे, तेज आहे घोडी चालायला. अं, पहिल्यांदाच हिची नालबंदी होते आहे. पण मित्रांनो, हा व्लॉग मला इथे थांबवावा लागेल, कारण मला दवाखान्यात जायचं आहे.
हे
ऑलरेडी मला उशीर झालेला आहे दवाखान्यात जाण्याकरता. स्वरूप सिंगजीचा नंबर मी ज्यांना लागेल त्यांना शेअर करून देईल. आणि जाताना तुम्हाला फक्त एकदा मी पद्माची नालबंदी दाखवून देतो. ही अशा प्रकारे राणीची नालबंदी झालेली आहे. ही राणीचे खूर खूप जास्त वाढलेले होते, पण त्या हिशोबाने आता एकदम सुंदर दिसते आहे ती. आणि ही आहे माझी पद्मा.
तर अ, पद्माची पण नालबंदी अतिशय व्यवस्थित मला वाटते आहे. आता चालवल्यावरच अ, कळेल काय होत आहे काय नाही. तर तर चला मित्रांनो, बाय बाय. तुम्हाला जर आमचे ब्लॉग्स आवडत असतील तर please do like, share and subscribe our channel Sanket's Multiverse. Thank you मित्रांनो, बाय बाय.